दिल्ली मेट्रोमध्ये नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. यामध्ये प्रेमयुगल अश्लील कृत्य करताना, स्टंट करताना तसेच प्रवाशामध्ये वादावादीचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. दिल्ली मेट्रोमध्ये रील्स बनवून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. दिल्ली मेट्रोचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. त्यामध्ये डॅन्स करताना, किस करतानाचे व्हिडिओ अधिक मोठ्या प्रमाणात असतात. आता पुन्हा एकदा दिल्ली मेट्रोमधील व्हिडिओ व्हायरल झाला आहे. एका पायातील बूट काढून त्यामध्ये कोल्ड ड्रिंक ओतत व ते पिताना दिसतात. व्हायरल व्हिडिओमध्ये पाहिले जाऊ शकते की एक प्रेमयुगल दिल्ली मेट्रोमध्ये बसले आहे. त्यानंतर तरुण आपल्या पायातील एक शूज काढून हातात घेतो. त्याच्या गर्लफ्रेंडला हातात कोल्ड ड्रिंकची बाटली दिसते. त्यानंतर गर्लफ्रेंड आपल्या बॉयफ्रेंडच्या शूजमध्ये कोल्ड ड्रिंक ओतते. बॉयफ्रेंड त्यामध्ये पाईप स्ट्रो टाकून ते कोल्ड ड्रिंक पिऊ लागतो. त्यानंतर गर्लफ्रेंड ही शूजमधून कोल्ड ड्रिंक पिताना दिसून येते. या कपलचा शूजमधील कोल्ड ड्रिंक पितांचा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल झाला आहे. या व्हायरल व्हिडिओवर लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत.